राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता पावसाळा तोंडावर आला आहे. आता इतक्या मागं तर लगीन सराई काही कार्यक्रम होतं, मग त्या कार्यक्रमाला जाणं भाग पडायचा आणि आपले काही व्हिडिओ बनवायला आपल्या मित्रांसाठी जा इकडं जा तिकडं असा कार्यक्रम चालायचा. अजूनही व्हिडिओ बनवतोच मित्रांनो, पण आता कसं आहे, चार महिन्याचा पावसाळा आहे आणि पावसाळा आता एकदम तोंडावर आला आहे. मग घरामध्ये लाकडा गौऱ्या या सगळ्या गोष्टी लागतात पावसाच्या वेळेला. तर चला आज आम्ही ठरवलं आहे का लाकडं साळा जायच्यात काट्या, म्हणजे पावसाच्या वेळेला गेल्या साली बावळी पडली त्या वाऱ्या पाण्याना, मग त्याच्या काट्या सवून आणायच्यात. आपल्याला काही लाकडं आहेत ना, आता त्या साळ्या चालू आहे रामदाच्या आईन मी रामदाच्या आईसोबत पण मग तो गेला पुढे निघून. तर चला आता त्या लाकडं थोडी थोडी होऊन साठवायला लागल्या आता पावसाळ्यासाठी. तर आज चालू आहे लाकडं साळायला, इकडं बाबळी पडली होती तिकडं.
आणि हा पहा रामदाचा गाडा, तो घेऊन गेलोय आपण लाकडा वया खाली, त्याचाही उपयोग करतोय आपण. म्हणजे रामदाचा आलाय खाली, तो पुढे गेलाय. आणि वातावरण पहा ढगाळे थोडा, आणि ऊनही भरपूर लागत आहे, सावली येते राहून राहून, आणि ऊन जर पडलं तर मोकार ऊन लागत आहे मित्रांनो. इकडं खाली जायला लागलं आपल्याला असा, इकडं त्या बाबळी पडल्यात ना तिकडं जायचे आपल्याला. म्हणजे त्या दुसऱ्याच्यात पण मग आपण घेतल्यात त्या. माता रामदाच्या आई चाले टपई डोक्यो कोयते त्या लाकडा साडाय. आणि ह्या पाय रस्त्याने ना मित्रांनो फुफाटा मोकार तापत होते, त्यामुळं जाम पाय चटकतात. आणि ह्या पाय बाबळी पावसाच्या वेळेला ऊन माळून पडल्या होत्या, मग त्या आता वाळून गेल्या ती. आणि त्याच्या काट्या ह्या वावरामधून पांगल्यात पा, मग ते आपण साळून नेणार आहेत आता. या या साईड नाही आहे ती, या साईड नाही आहे ती. तर चला आता आपण आलोय जवळ. आणि दोस्तांना येता येते ना थोडी ताण नाही लागली होती, बरंच लांब आलो ना आपण. मग ही बाटली घेते आपण आणि पाणी आणायचं चालू गार गार. इकडं पाणी आहे पा, हजारा मिळाला लई वेळेस दाखवलं होता आपल्याला, मस्त गार पाणी राहत आहे. मग ती बाटली भरून नेऊ. आणि इकडं खड्डा आहे पा, या असा वरून पाणी येत आहे ना, मग काही मांडी भरायला हा खड्डा करेल, तांब्या वाटी हिच्यात बुडत आहे मस्तपैकी. थोडासा असा तो आपण उपसून टाकू, म्हणजे थोडी माती येते त्याच्यामध्ये ना. हे पाय असा चौकोनी खड्डा आहे, मग एकदम स्वच्छ असा उकरून आपण स्वच्छ करू. म्हणजे बरीच लोकं इकडून पाणी नेतात ती, पण या बाजात वरून खेकडी उकरतात ना, मग ती माती येते खाली. चला आता ही बाटली जून काढू. आणि ताण नाही लागले मित्रांनो, थोडासा पाणी पिऊन घेऊ, वंजुळीनंच पिया लागेल.
आणि आता रामदाची आई आले, ती हात पाय धुते पा इकडे खाली असा. मग आता बाटली भरून घेते, तिलाही ताण लागली होती ना येता येता. जवळ आहे इकडे मित्रांनो, ह्या आपण जर बाबळीच्या काठ्या साळ्या आलो ना याच्या एकदम जवळ आहे इथं. घे पाणी पिऊन चाल. मग आता ती पाणी पिते, तर मी पाणी पिलो थोडासा. आणि ही बाटली आहे ना इकडं वरच्या साईडला ह्या बाबळीच्या साईडला इकडं फांद्याला एका अटकावून ठेवू. आणि सावलीला ही बाटली जर अटकावून ठेवली ना ह्या फडका भिजेल राहते ना, मग भरपूर गार पाणी होत आहे. चला आता ही बाटली ठेवली अटकावून. इकडं थोडीशी लाकडं साळल्यात, बाकीची रैल्या साळायची. चला आता त्या लाकडा पाहू आपण तिकडं. आणि मग ह्या बाकी साळ्यात काही थोडी मोठली होती ना ह्या गाड्यामध्ये भरून आपण आता इकडं वर नेऊ. चला आता आपला गाड्यामध्ये लाकडा भरल्यात आपण. इकडं बरीच राहिले आहेत अजून. आणि त्या मोठ्यानीच लाकडा म्हणजे गाड्यात भरून नेऊ. रामदास आहे पण तो गेला आंघोळ कराय ना, तशी तोच येतोय. हे पण वडा सोपं पडत आहे चाका असल्यामुळं. आणि तो असा असाही लोटत येतोय असा हात गाड्यासारखा. याचा आपण चांगलाच वापर करतो या गाड्याचा. थोडा लांब जायला लागत आहे. मग आता रामदासच्या आईने एक लाकूड घेतला उचलून डोक्यावर, ती निघाले पुढे ती बा. मी गाड्यामध्ये भरल्या चार पाच मोठाले अशी. मग इकडं वर जायला लागत, ऊनही आहे ना. आणि रामदासही मदत करतो बा, आता तो आंघोळ करून आलाय. मग आता बाकीचे तो येतोय, सपाट आहे त्याच्यामुळं मग काय वाटत नाही. या पा अशी एवढी एवढी लाकडा लय मोठाली नाही, मापातच आहेत. रस्ता मस्त आहे आपा. मग आता बाकीची नेऊन टाकल्यात आम्ही तिकडं. मग बाकीची आता रामदासच्या ह्या गाड्यामध्ये टाकी बा बारीक बारीक काड्या कुड्या. मग ह्या काड्या कुड्या रामदास घेऊन जाय घेऊन जातोय. ह्या होत्या जाळायला ना, ह्या साळ्यात बाकीची अशी.
मग आता इडं एवढीच्या साळ्यात ना ते आता बाहेर रसायचं काम चालू आहे. काही बाकीची गाड्यात भरली होती, पण रामदास म्हणतो मोठाली ती बाहेर खाली नको, मग तो मोठालीच घेणार आहे. या बाहेर खाल्याचं आता बाहेर रचायचं काम चालू आहे.
त्या बाजू असताना एवढी लाकडं साळ्यात आपण काट्या होत्या बाबळीच्या फांद्या तिकडे पडल्या होत्या ना वावरामध्ये, मग ते आता तेवढं साळल्या ते आणि मग ह्या लाकडा इकडे ठेवल्यात रचून, म्हणजे त्याचा बारा बांधायचं काम चालायचं बा. रामदासची आई बारा बांधते आणि रामदासही मदत करतोय तिला. तर मग बाकीची लाकडं ना मोठाली ते आम्ही रामदासच्या गाड्यामध्ये तिकडं वर नेऊन टाकली.
आणि मग चला आता रामदास आहे ना हा बारा बांधलाय ना, हा ते उचलून आता आता आपली घरी जायची मित्रांनो. म्हणजे आता दुपारपर्यंत आपण म्हणजे तीन वाजेपर्यंत या साळी. चला आता रामदासने गाडा घेतलाय, तोही गाड्यात घेऊन चालाय लाकडा, त्याची आई बारा घेऊन चाले, मी डोके मागं चालेल तू एक दोन घेऊन मोठाली.
तर हे पा बाकीची लाकडा टपामध्ये भरल्यात वर आणि थोडीशी रामदास गेला घेऊन आणि एक बारा रामदासची आई गेली वर घेऊन आणि मी चालवला टपामध्ये भरून. तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो, एक छोटासा. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.